जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP take मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम गंभीर टॉपिकवरती आणि याला बरेच यूट्यूबर जे आहेत नवीन नवीन ते बळी पडत आहेत. आणि मित्रांनो, थंबनेलवरती बघून तुम्हाला समजलं असेल आजचा टॉपिक जो आहे तो Fake Watchtime वाढवून घेतात आणि बरेच लोक Fake Watchtime वाढवून देणारे आहेत जे 4-4 5-5 10-10 हजार रुपये घेतात आणि नवीन यूट्यूबर जे आहेत ते आरामात त्यांना पैसे पण देतात 4-4 5-5 10-10 हजार रुपये. आणि नंतर जे आहे ते येऊन कमेंट करतात मला की आमचा चॅनल तर मॉनिटाईजच झाला नाही आणि ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झाला आहे त्यांना अर्निंग पण चालू होत नाही. सो मित्रांनो, हा टॉपिक काय आहे नेमका आणि याला लोक कसे बळी पडत आहेत हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि त्याचबरोबर मी थोडीशी रियालिटी सांगणार आहे याबद्दल की तुम्ही हे खरंच करायला पाहिजे पैसे देऊन वॉच टाईम पूर्ण की नाही करायला पाहिजे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही कंप्लीट बघितला तर तुम्ही देखील तुमच्या देखील मनातील शंका दूर होईल की नेमकं तुम्ही पैसे देऊन वॉच टाईम कंप्लीट करून घ्यायला पाहिजे की नको आणि हा स्कॅम नेमका कसा आहे, कसा चालतो हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकायला भेटेल. व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओला लाईक करा, या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे की चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी तुम्हाला 1000 सबस्क्रायबर, 4000 तास वॉच टाईमची गरज असते. त्याचबरोबर 2 स्टेप व्हेरिफिकेशन आहे आणि सोबतच तुम्हाला 0 कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक पाहिजेत. आता मित्रांनो, हे रूल्स जे आहेत ते यूट्यूबने का दिलेले असेल याचा तुम्ही बऱ्यापैकी नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांनी कधी जास्त विचार केला नसेल की हे रूल का नेमके यूट्यूबने आणलेले आहेत मॉनिटायझेशनसाठी. कारण जर तुम्ही ओल्ड यूट्यूबर आहेत त्यांना जर विचारलं म्हणजे 8-9 वर्षापूर्वी जे यूट्यूब चॅनल होते ते मॉनिटाईज कसे व्हायचे, तर तुमच्या चॅनलवरती ओव्हरऑल 10,000 व्ह्यूज जेव्हा कंप्लीट व्हायचे लॉंग व्हिडिओला, कारण तेव्हा शॉर्ट्स नव्हते, लॉंग व्हिडिओला 10,000 व्ह्यूज आले तर तिथून तुम्ही मॉनिटायझेशनला अप्लाय करून चॅनल मॉनिटाईज होत होते. मग त्यामध्ये तुमचा आवाज असो नसो, कारण 10,000 व्ह्यूजचा क्रायटेरिया का होता तर त्यावेळी जास्त जे आहे ते इंटरनेटचा यूज कोण जास्त करत नव्हतं, त्यामुळे 10,000 व्ह्यूज येणं पण मुश्किल असायचं. पण जसं जिओ आलं तसं जास्त एंगेजमेंट वाढली यूट्यूबवरती, सोबतच टिकटॉक बंद झालं. मग यामध्ये काय झालं की इंटरनेटचे युजर्स वाढल्यामुळे काय झालं की यूट्यूबने थोडेसे रूल चेंज केले, 1000 सबस्क्रायबर 4000 तास वॉच टाईम. आणि मित्रांनो, हे 4000 तास वॉच टाईम नंतर परत आणखी नवीन नियम काय काढले तर 2 स्टेप व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे असं केलं. कारण काय झालं, मध्ये यूट्यूब चॅनल हॅक होण्याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं, मग त्यामुळे जे आहे ते काय केलं की यूट्यूबने 2 स्टेप व्हेरिफिकेशन केल्यानंतरच अप्लाय करू शकता. म्हणजे काय, मॉनिटायझेशनला अप्लाय करण्यापूर्वी तुमचा चॅनल सिक्युअर करून घ्यायचा आहे 2 स्टेप व्हेरिफिकेशनने. आणि 0 कम्युनिटी गाईडलाईन म्हणजे काय, यूट्यूबचे खूप सारे नियम आहेत, ते नियम यूट्यूब त्या नियमांचं उल्लंघन अजिबात तुम्हाला करून देत नाही, केलं तर तुम्हाला कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येतो. म्हणजेच काय, तुम्ही यूट्यूबमध्ये मॉनिटाईज करण्यासाठी तुमच्या चॅनलवरती कुठलाही नियम तोडलेला नसला पाहिजे. जर असेल तर 3 महिन्याचे तुम्हाला स्ट्राईक असतो, तो स्ट्राईक गेल्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता. सो मित्रांनो, हे यूट्यूबने का केलं तर यूट्यूबला असं वाटतं की बाबा सुरुवातीला जर आपण जे आहे ते क्रिएटरला मॉनिटायझेशनचा ऑप्शन दिला तर क्रिएटर काय करेल की कुठलेही नियम फॉलो करणार नाही आणि त्याला जे आहे ते एक सवय लागणार नाही. आता जर मित्रांनो तुम्ही बघितलं 1000 सबस्क्रायबर होईपर्यंत तुम्हाला बऱ्याचशाच गोष्टी यूट्यूबवरच्या कळतात. कॉपीराईट म्हणजे काय, copyright claim, community guideline, community strike काय असतो, कॉपीराईट स्ट्राईक काय असतो, बऱ्याचशा गोष्टी असतात यूट्यूबवरती. व्हिडिओज कसले अपलोड केले पाहिजे जेणेकरून व्ह्यूज चांगले येतील, तुमच्या ऑडियन्सला नेमकं काय पाहिजे, ह्या सगळ्यांचा मित्रांनो तुम्ही एक स्टडी करता 1000 सबस्क्रायबर होईपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतात. आणि म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही परफेक्ट ट्रेन होता यूट्यूब चॅनलवरती काम करण्यासाठी, नंतर मॉनिटाईज करून तुम्ही अर्निंग करू शकता. जसे की तुम्ही जर तुम्हाला रिअल लाईफमधलं एक्झाम्पल द्यायला गेलं तर तुम्ही जॉबला गेल्यानंतर पहिले एक 2-3 महिने किंवा 1 महिना तरी तुमचा ॲटलिस्ट ट्रेनिंग पिरियड असतो. तर ट्रेनिंगमध्ये तुम्हाला सांगितलं जातं की बाबा या ऑफिसमध्ये नेमकं काय असतं, कशा प्रकारे काम करायचं असतं, तुम्ही जे स्कूल कॉलेजेसमध्ये शिकलेला आहात त्याचा उपयोग करून आणि इथं नेमकं काय गरजेचं आहे ते कशा प्रकारे करावं लागतं, टीमवर्क म्हणजे काय असतं, प्रोजेक्ट तुम्ही कसे कंप्लीट करायचं, अशा बऱ्याचशा गोष्टीचं तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं, महिनाभर तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतलं जातं आणि नंतर तुम्हाला मग काम दिलं जातं, प्रोजेक्ट दिले जातात. सो मित्रांनो काय आहे, सुरुवातीला ट्रेनिंग असणं गरजेचं आहे कुठल्याही फील्डमध्ये जावा, म्हणूनच हे मॉनिटायझेशनच्या आधी जे आहे ते अशा प्रकारे नियम आणलेले आहेत. आता मित्रांनो बरेच नवीन क्रिएटर काय करतात की 1000 सबस्क्रायबर 4000 तास जे आहे ते फेसबुकवरती असेल यूट्यूबवरती ॲडव्हर्टाईज असतात की आमच्याकडे पेड वॉच टाईम तुम्हाला कंप्लीट करून दिलं जाईल, 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून दिले जातील आणि 5-5 10-10 हजार रुपये एकेकाकडून घेतात. आणि जे पण लोक 2-2 3-3 हजारात करून देतात ते काय करतात, पहिला 2-3 हजार पेमेंट घेतात आणि तुम्हाला ब्लॉक करून टाकतात. हे पहिले आहे, म्हणजे स्कॅम करतात तुमच्यासोबत. आणि जे पण लोक वॉच टाईम कंप्लीट करून देतात ते कधीही तुम्हाला मॉनिटायझेशनची गॅरंटी देत नाहीत की तुम्ही आमच्याकडून वॉच टाईम कंप्लीट करून घेतल्यानंतर तुम्हाला मॉनिटाईज होईल का, हे तुमच्या कॉन्टेंटवरती डिपेंड आहे असं सांगतात. मॉनिटाईज होणार की नाही होणार हे अजिबात पहिल्यांदा सांगत नाही. त्यांना माहिती असतं तुमच्या चॅनलवरती रियुज्ड कॉन्टेंट येऊ शकतो किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत, रिपिटेटिव्ह पॉलिसी येऊ शकते, कुठल्याही पॉलिसीतून तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होऊ शकतो, हे ते सांगत नाहीत. त्यांचं काम काय, फक्त वॉच टाईम मॉनिटायझेशनसाठी कंप्लीट करून देणे आणि तुमच्याकडून पैसे घेणे. आणि बरेचसे जे आहेत ते 99% जे हे सर्व्हिस देणारे लोक आहेत ते पहिल्यांदा तुमच्याकडून पूर्ण पेमेंट घेतात आणि नंतरच वॉच टाईम कंप्लीट करून देतात. आणि हे यूट्यूबला देखील समजलेलं आहे. जवळपास मागल्या 1-1.5 वर्षापासून यूट्यूबला हे माहिती झालेलं आहे की लोक जे आहेत ते पेड वॉच टाईम सेल करतायत. आणि कारण कसं आहे, प्रत्येक सिस्टममध्ये एक बग असतो, तो बग शोधून त्यावरती काम करून जे आहे ते तुम्ही पेड वॉच टाईम जे आहे ते करून घेता. आणि हे यूट्यूबला कळल्यानंतर यूट्यूबने मॉनिटायझेशनमध्ये आणखीन एक चेंज केला होता की तुम्ही वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर 7 दिवसांनी अप्लाय करू शकता. कारण जे तुमचं वॉच टाईम आज कंप्लीट झालेलं आहे ते 7 दिवसानंतर अर्न सेक्शनमध्ये दिसतं, 7 दिवसानंतर किंवा 5 ते 7 दिवसाच्या दरम्यान अपडेट होतं. हे कशासाठी केलं, कारण जर तुम्ही ते लोक पेड मॉनिटायझेशनचं जे वॉच टाईम तुम्हाला देतात ते ड्रॉप होऊ शकतं. कारण कसं तुम्ही रिपीट रिपीट ते त्यांची सिस्टीम नेमकी कशी चालते ते आधी तुम्हाला मी सांगतो. ते काय करतात, त्यांच्याकडे एक छोटे छोटे एकदम कमी लो बजेटवाले कम्प्युटर, अगदी 5-5 हजार रुपयाला येणारे कम्प्युटर जे त्यांच्याकडे 20-30 असतात, जे म्हणजे बल्कमध्ये खरेदी केलेले असतात त्यांनी एखादी IT कंपनीमध्ये वगैरे जुना स्टॉक जो असतो 8-10 वर्षामागचा तो एकदम बल्कमध्ये काढतात, अगदी भंगारच्या रेटने काढतात आणि 2-2, 3-3 हजार रुपयाला एक एक कम्प्युटर तुम्हाला मिळतो, छोटीशी स्क्रीन आणि PC. मग काय करतात, एक चांगलं इंटरनेट कनेक्शन घ्यायचं, ते सगळे जे आहे ते इंटरनेटला कनेक्ट करायचे कम्प्युटर 25-30, त्यावरती वेगवेगळे ईमेल IDs जे आहे ते लॉग इन करायचे आणि त्यावरून एका एका कम्प्युटरवरून 20-20, 30-30 email ID at a time multiple browsing करायचं, मल्टिपल जे आहे ते टॅब ओपन करायचे क्रोमवरती वगैरे किंवा वेगवेगळ्या ब्राउझरवरती. आणि तुमचा एक चॅनलवरती समजा तुमचा एक 24 तासाचा कॉन्टेंट असेल, एक 8-10, 8-10 मिनिटाचे असे भरपूर एक 20-30 व्हिडिओ असतील, तर ते एका प्लेलिस्टमध्ये ॲड करतात आणि ते लूपमध्ये फक्त प्ले करून टाकतात प्रत्येक ईमेल IDवरती. मग त्यामुळे काय होतं की हे सिस्टम जे आहे ते 10-10, 15-15 तास ते कम्प्युटर चालूच ठेवतात, त्यामुळे ते वॉच टाईम वाढतं. आता हे वॉच टाईम वाढल्यानंतर मित्रांनो किती टाईम टिकू शकतं हे कोणी सांगू शकत नाही, कारण यूट्यूब जेव्हा सर्व्हर रिफ्रेश करतं तेव्हा एका कम्प्युटरमधनं एकच वॉच टाईम जे आहे ते पकडला जातो, कारण प्रत्येक कम्प्युटरला एक IP address असतो, तो प्रत्येक कम्प्युटरचा वेगळा वेगळा असतो. सो एका IP ॲड्रेसवरून एकच व्ह्यूज आणि वॉच टाईम काउंट करतात, बाकीचं सगळं रिमूव्ह केलं जातं यूट्यूबवरून. म्हणूनच तुम्हाला बऱ्याच वेळेला यूट्यूबवरती तुमचे व्ह्यूज एखाद्या व्हिडिओला 500-600 व्ह्यूज आले असेल तर ते एकदम 400-450 दिसतात, कारण ते एकाने डबल व्हिडिओ बघितला असेल तर ते व्ह्यूज डिक्रीज होतात नंतर. आणि मित्रांनो काय होतं की हे वॉच टाईम वगैरे आलेलं आहे हे यूट्यूबच्या सिस्टममध्ये लवकर काउंट होत नाही, आठवड्यानंतर 10 दिवसानंतर होतं. मग तुमचं जेव्हा वॉच टाईम कंप्लीट करून हे लोक देतात, तुम्ही अप्लाय करता, अप्लाय केल्यानंतर काही केसेसमध्ये तुमचं मॉनिटायझेशन रिजेक्ट होतं, का तर तुमचा क्रायटेरिया कंप्लीट नाही म्हणून. कंप्लीट का नसतो तर तुमचं वॉच टाईम जे आहे ते फेक असतं. काही काही केसेसमध्ये मॉनिटाईज होतं, पण मॉनिटाईज झाल्यानंतर काही दिवसांनी डिमॉनिटाईज होतं. आणि काही केसेसमध्ये सगळ्यातूनच जर तुम्ही वाचला तर तुमचा चॅनल पूर्ण मॉनिटाईज होतो. पण मॉनिटाईज झाल्यानंतर मित्रांनो पुढचा तुम्ही कधी विचार केलाय का, तुमचे जे 1000 सबस्क्रायबर त्या लोकांनी वाढवून दिलेले असतात त्या 1000 सबस्क्रायबरमुळे तुमचा चॅनल पूर्ण डेड होतो. कारण ते 1000 सबस्क्रायबर कसे असतात, त्यांनी काढलेल्या फेक ईमेल ID असतात, त्यावरून त्यांनी सबस्क्राईब करून तुमचे सबस्क्रायबर कंप्लीट करतात 1000. पण त्या सबस्क्रायबरपर्यंत जेव्हा तुम्ही नवीन अपलोड केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन जाणार आहे तेव्हा ते 1000 लोक तुमचा व्हिडिओ बघणार आहेत का, हा पहिला प्रश्न. तर अजिबात नाहीत बघणार, कारण त्यांचं काम आहे तुम्हाला फक्त सबस्क्रायबर वाढवून देणं. आता 1000 लोकांसमोर जर व्हिडिओ यूट्यूबने पाठवला आणि त्यातल्या एकानेही जर तो व्हिडिओ बघितला नाही तर यूट्यूब अल्गोरिदमला 100% असा निगेटिव्ह सिग्नल जाणार की याचा व्हिडिओ आपण 1000 लोकांना दाखवला तरीसुद्धा एकाने सुद्धा व्हिडिओवरती क्लिक करून बघितलं नाही आणि जरी काही लोकांनी क्लिक केलं तरी ते पूर्ण बघत नाहीत व्हिडिओ, ठीक आहे. म्हणजेच काय तर यूट्यूब अल्गोरिदमला 100% तुमचा निगेटिव्ह सिग्नल जातो की तुमच्या व्हिडिओमध्ये काहीसुद्धा प्रॉपर बरोबर नाही, त्यामुळेच तुमचा व्हिडिओ थंबनेलमध्ये बिघाड असेल किंवा व्हिडिओमध्ये काहीतरी बिघाड असेल, त्यामुळे लोक तुमचा व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत. असं यूट्यूब अल्गोरिदमला समजल्यानंतर तुमच्या व्हिडिओचे इम्प्रेशन अजिबात यूट्यूब पुढे पाठवत नाही आणि तुम्ही व्हिडिओवरती मग म्हणजे चॅनलवरती कितीतरी चांगले व्हिडिओज टाकले तरी तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत, कारण यूट्यूब जे आहे ते एकदम लाखो लोकांसमोर तुमचा व्हिडिओ कधीच दाखवत नाही. यूट्यूब सगळ्यात पहिल्यांदा तुमचा व्हिडिओ 100-200 लोकांपुढे पाठवतं, त्यातील किती लोक क्लिक करतात बघतात त्यावरती डिपेंड आहे की तुमच्या पुढं किती लोकांना पाठवेल. 200 लोकांना पाठवलं त्यातले समजा 20-30 लोकांनी क्लिक केलं, ठीक आहे, तुमचा CTR 10-15% आला. नंतर परत यूट्यूब काय करतं, पुढं परत 2000 लोकांना पाठवतं, 2000मध्ये चांगला रिस्पॉन्स आला परत 20,000पर्यंत पाठवतो, 20ला चांगला आला परत 20 वरनं 2 लाख लोकांना पाठवतं, 2 लाख, 4 लाख, 10 लाख, 50 लाख, 1 मिलियन अशा लोकांसमोर तुमचा व्हिडिओ पाठवतं. पण जर तुमच्या व्हिडिओला सुरुवातीलाच जर लोकांनी क्लिक करून व्हिडिओला व्ह्यूज आले नाहीत तर 100% तुमच्या व्हिडिओला इथून पुढे व्ह्यूज येणार नाहीत आणि व्ह्यूज जर आलेच नाहीत तर तुमचे डॉलर पण बनणार नाहीत. मित्रांनो, अक्षरशः काही काही लोक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असे आहेत ज्यांनी पेड पैसे देऊन वॉच टाईम कंप्लीट करून घेतलं, त्यांचा चॅनल मॉनिटाईज झाला नाही. काही जणांचा झाला, ते अक्षरशः रडत आहेत की आमचे डॉलर कधी कंप्लीट होतील आणि आम्ही 5-6 हजार रुपये ते दिलेले आहेत ते आमचे कधी रिकवर व्हायचे, फक्त तेवढे निघून येत बाद झालं. कारण त्यांना म्हणजे माहितीच नाही की बाबा व्ह्यूज कसे आणतात, वॉच टाईम कसं पूर्ण होतं. मी प्रत्येक वेळी सांगतोय, तुम्ही फक्त चांगल्या पद्धतीने कॉन्टेंट अपलोड करा, फक्त एक व्हिडिओ पुरेसा असतो तुमचा. एक व्हिडिओ जर व्हायरल झाला तर ॲटोमॅटिक जे आहे ते तुमच्या व्हिडिओला जे आहे ते ॲटोमॅटिक पद्धतीने तुमचं वॉच टाईम पूर्ण होईल, जेन्युइनली होईल आणि ऑर्गॅनिक पद्धतीने जे रिअल वॉच टाईम आहे ते तुम्हाला भेटेल लोकांनी पूर्ण बघितल्यानंतर. सो मित्रांनो, असे शॉर्टकटच्या नादी तुम्ही अजिबात लागू नका. आणि तुम्हाला देखील मित्रांनो यूट्यूबवरती चांगल्या पद्धतीने जर करिअर करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आपला Pro YouTuber Course नक्की जॉईन करा, कारण या कोर्समध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे म्हणजे तुम्ही अगदी कमी वेळामध्ये तुमचे 1000 सबस्क्रायबर, 4000 तास वॉच टाईम कंप्लीट करून चॅनल मॉनिटाईज कशा प्रकारे करू शकता. आता रिसेंटलीच एक स्टुडंट आहे, बघू शकताय, आपले अगदी 20 ते 25 दिवसामध्ये त्यांचे 400-500 सबस्क्रायबरपर्यंत आलेलं आहे चॅनल. असे भरपूर स्टुडंट आहेत आपल्या कोर्समध्ये जे रिअल टाईम अर्निंगसुद्धा करत आहेत, मॉनिटाईज झालेले आहेत चॅनल आणि तुम्ही देखील तुमचा चॅनल मॉनिटाईज करून चांगल्या पद्धतीने जे आहे ते अर्निंग करू शकता. त्यासाठी योग्य मार्गाने काम करा, सगळे नियम फॉलो करा आणि त्या पद्धतीने जर काम केलं तुम्ही तर निश्चितच तुम्ही देखील एक सक्सेसफुल यूट्यूबर होणार आहात. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कोर्सची लिंक पण आहे आणि व्हॉट्सअप नंबर पण आहे. आणखीन काही कोर्सबद्दल माहिती हवी असेल तर व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा, तिथून देखील तुम्ही आपल्याकडून कोर्स घेऊ शकता. सोबतच कोर्स घेतल्यानंतर तुम्हाला काहीही शंका आल्या तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता. त्याचबरोबर महिन्यातून आपण झूम मीटिंगद्वारे पण तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. सो हा कोर्स नक्की घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.